सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. माननीय उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय आहे. सेवानिवृत्ती वय 65 वर्षापर्यंत वाढवण्याचा मार्ग मोकळा. तर चला पाहूया पुढे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे आता 60 वर्ष पूर्ण झाल्यावर अनिवार्य सेवानिवृत्तीची अट रद्द करण्यात आली असून सर्व पात्र आणि कार्यक्षम सरकारी कर्मचारी 65 वर्षापर्यंत नोकरी करू शकतील. निर्णय लाखो कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आता माननीय उच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय तात्काळ प्रभावाने लागू झाला असून केंद्र आणि राज्य सरकारमधील लाखो कर्मचाऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. यावर्षी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील 5 वर्षाची अतिरिक्त सेवा करण्याची संधी मिळेल. अंदाजे 1.5 कोटी कर्मचारी या निर्णयाच्या लाभाच्या कक्षेत येणार आहे. या कालावधीत कर्मचाऱ्यांच्या वेतन, भत्ते आणि इतर सर्व सुविधा पूर्ववत राहतील. तसेच न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले की आजच्या काळात 60 वर्षीय व्यक्ती पूर्वीपेक्षा अधिक निरोगी, सक्रिय आणि कार्यक्षम आहे. फक्त वयाच्या आधारावर एखाद्याला सेवेतून बाहेर करणं योग्य नाही. आता अनेक विभागांमध्ये अनुभवी अधिकाऱ्यांची कमतरता जाणवते. सेवानिवृत्ती वय वाढवल्याने प्रशासन अधिक स्थिर आणि कार्यक्षम होईल. निवृत्ती वेतनाच्या तात्काळ आर्थिक भार सरकारकडून कमी होईल. सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष केल्याने पुढील बाबींमध्ये बदल अपेक्षित होतील. पदोन्नती धोरण, वेतन श्रेणी, रजा नियम, वार्षिक मूल्यांकन, वैद्यकीय सुविधा तसेच राज्य सरकारांनी आपल्या सेवा नियमांमध्ये आवश्यक ते बदल करावे लागणार आहेत. सेवानिवृत्ती वय 65 वर्षापर्यंत वाढवण्याचा निर्णय हा सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोठा दिलासा आहे. Thank you.